नमस्कार संपूर्ण माझी यूट्यूब फॅमिली, सर्व माझी ऑडियन्स आणि सर्व माझ्या लाडक्या बहिणी, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व लाडक्या बहिणींना माहीत आहे की आता ई के वाय सीची वेबसाईट ही सुरू झालेली आहे, परंतु या वेबसाईटवर कोणत्या लाडक्या बहिणी ekyc करू शकतात, तर ज्या लाडक्या बहिणींची ekyc चुकलेली आहे. तर लाडक्या बहिणी अशा बऱ्याच कमेंट्स करत आहेत, चुकली म्हणजे आमच्या बाकीसुद्धा आमच्या चुका झालेल्या आहेत, परंतु आम्ही ekyc करायला जातो तेव्हा आमची ekyc होत नाही. तर हो, बरोबर आहे. तर ज्या लाडक्या बहिणींची ekyc करताना म्हणजे पर्याय निवडताना चूक झाली होती, जसं की आमच्या कुटुंबात कोणीही सरकारी कर्मचारी नाही, तर अशा पर्याय निवडताना ज्या लाडक्या बहिणींनी जिथे होय होय करायचं तिथे नाही नाही झालं, जिथे नाही नाही करायचं तिथे होय होय झालं, अशा पद्धतीने ज्यांची चूक झालेली आहे फक्त अशाच लाडक्या बहिणी आता या वेबसाईटवर ekyc करू शकतात. तुम्ही म्हणाल मग आता ज्या बाकीच्या लाडक्या बहिणी आहेत की बघा, आता दोन कोटी तीस लाख लाडक्या बहिणी या लाडकी बहीण योजनेमध्ये आहेत, त्यापैकी ऐंशी ते नव्वद लाख लाडक्या बहिणी अशा आहेत की त्यांची ekyc राहिलेली आहे. त्या पाठीमागे अनेक कारणे आहेत, जसे की काही लाडक्या बहिणींची कागदपत्रे नव्हती, काही लाडक्या बहिणी आहेत एकल माता, काही लाडक्या बहिणी आहेत विधवा, काही लाडक्या बहिणी आहेत निराधार आणि काही लाडक्या बहिणी अशा आहेत की त्यांचे घटस्फोट पण झालेले नाही आणि पती पण सांभाळत नाही. मग अशा लाडक्या बहिणी कुठून कागदपत्र जोडणार? किंवा अशा लाडक्या बहिणी की त्यांच्याकडे पतीची आणि वडिलांची आधार नंबरच नाहीत सेकंड ओ टी पीसाठी, मग राहिली की नाही अशा लाडक्या बहिणींची ekyc? तर मग आता अशा लाडक्या बहिणी ज्या ज्या लाडक्या बहिणींची ekyc राहिलेली आहे मग त्यामध्ये सर्व लाडक्या बहिणी आल्यात. मग त्या पाठीमागे कोणतेही कारण असू द्या, कोणत्याही कारणांमुळे तुमची आता ekyc राहिलेली असेल, म्हणजे आत्ता जी वेबसाईट आलेली आहे त्या वेबसाईटमध्ये सुद्धा तुम्ही ekyc करू शकत नसाल तर तुम्ही ekyc कशी करायची ते मी तुम्हाला आता या व्हिडिओमध्ये आज सांगणार आहे. तर लाडक्या बहिणी बघा, तुम्हाला माहीत आहे का आपल्या चॅनलवर मी या विषयावर बरेच चार ते पाच व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. जर तुम्ही नसेल पाहिले तर ते व्हिडिओ नक्की बघा आणि मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये पुन्हा सगळं व्यवस्थित सविस्तर सांगत आहे. तर तुम्ही ekyc कशी करायची आहे बघा, तर तुम्हाला विनंती अर्ज भरायचा आहे.
विनंती अर्ज आणि तुम्हाला त्यासोबत लागणार आहे कागदपत्र. कोणते? तर तुमचे स्वतःचे आधार कार्ड म्हणजे लाडक्या बहिणीचे आधार कार्ड आणि तुमचे रेशन कार्ड आणि तुमच्याकडे जर तुमच्या पतीचं किंवा वडिलांचं आधार कार्ड असेल तर ते, आणि जर नसेल तुमच्याकडे जर जे कागदपत्र आहे ते, आणि जर तुमच्याकडे कागदपत्र नसेल तर तुम्ही ekyc कशी करायची ते पण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर लाडक्या बहिणी बघा, नंतर तुम्हाला शाळा सोडल्याचा दाखला किंवा तुम्हाला जन्म दाखला हे कागदपत्र लागणार आहे. आता ज्यांच्याकडे कागदपत्र आहेत त्यांनी कशी ekyc करायची ते मी तुम्हाला आधी सांगते, आणि ज्यांच्याकडे कागदपत्र नाही त्यांनी ekyc कशी करायची ते पण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगते. तर लाडक्या बहिणी बघा, तुम्हाला ज्यांच्याकडे कागदपत्र आहेत ना त्यांना ekyc कशी करायची आहे ते मी तुम्हाला आधी सांगते. हां, तर तुम्ही विनंती अर्ज भरा. विनंती अर्ज कसा आहे काय आहे हे तर मी तुम्हाला माझ्या चॅनलवर आधी सांगितलेलंच आहे. तर लाडक्या बहिणी तुम्हाला विनंती अर्ज भरायचा आहे, त्यासोबत तुम्हाला आता मी सांगितलं ते कागदपत्र तुम्हाला जोडायचे आहेत, त्याची झेरॉक्स लावायची आहे म्हणजे, आणि त्यासोबत तुम्हाला तुमचा आणखी एक अर्ज लिहायचा आहे. त्या अर्जामध्ये तुम्हाला लिहायचं आहे तुमचं नाव, म्हणजे कोऱ्या कागदावर तुम्हाला हा आणखी एक अर्ज लिहायचा आहे विनंती अर्जासोबत. त्यामध्ये तुम्हाला लिहायचं आहे तुमचं नाव, तुमचा पत्रव्यवहाराचा पत्ता, तुमचा मोबाईल नंबर, तुमचा आधार नंबर आणि तुमच्याकडे जे जे कागदपत्र आहे त्याची तुम्हाला तिथे लिहायचं आहे, पूर्ण सविस्तर लिस्ट लिहायची आहे. जसं की आधार कार्ड, रेशन कार्ड, जन्म दाखला किंवा शाळा सोडल्याचा दाखला, जे जे तुम्ही कागदपत्र तुमच्याकडे आहे ते तुम्हाला तिथे सर्व नमूद करायचं आहे त्या अर्जामध्ये. कोऱ्या कागदावर आपण जो अर्ज लिहित आहे त्याबद्दल मी तुम्हाला सांगत आहे. नंतर तुम्हाला लिहायचं आहे की तुमची ई ज्या कारणामुळे तुमची ekyc राहिली ते तुम्हाला तिथे कारण लिहायचं आहे. नंतर तुम्हाला म्हणायचं आहे की या कारणामुळे माझी ekyc राहिली, त्यामुळे माझे हप्ते बंद झालेले आहेत, तरीसुद्धा आता मी हा विनंती अर्ज भरत आहे, त्यासोबत हा एक अर्ज लिहित आहे आणि माझे कागदपत्र जोडत आहे, तरीसुद्धा सरकारने हे सगळे मान्य करावं आणि माझी ekyc मान्य करावी, कारण की मी पात्र गरजू महिला आहे आणि मला राहिलेले हप्ते मिळावे आणि यापुढील पण सर्व हप्ते नियमित मिळावे अशी मी तुम्हाला विनंती करते, असे तुम्हाला लिहायचे आहे. विनंती अर्जासोबत हा एक अर्ज लिहायचा आहे आणि कागदपत्र जोडायचे आहेत. आणि नंतर तुम्हाला हे कुठे जो द्यायचे आहेत ते पण मी तुम्हाला सांगते. आता आपण बघूया ज्यांच्याकडे कागदपत्र नाही त्या लाडक्या बहिणींनी कसे काय काय अर्ज लिहायचा आहे आणि कसं कागदपत्र जोडायचे आहेत, जेवढे कागदपत्र आहेत तेवढे. आता बघा, तुम्हाला विनंती अर्ज लिहायचा आहे, ज्यांच्याकडे कागदपत्र नाही त्यांच्यासाठी मी आता सांगत आहे. हां, विनंती अर्ज, त्याच्यासोबत तुम्हाला आणखीन एक कोऱ्या कागदावर अर्ज लिहायचा आहे.
आता तुमच्याकडे बघा काय काय कागदपत्र आहेत. तुमच्याकडे आधार कार्ड तर असेलच, रेशन कार्ड असेल तर ते पण जोडा, नसेल तर राहिलं. जन्म दाखला किंवा शाळा सोडल्याचा दाखला दाखला असेल तर ते जोडा. आणि तुमच्याकडे बघा हे दोन तर खूप महत्त्वाचे कागदपत्र आहे. कोणते? तुमचं शाळा सोडल्याचा किंवा जन्म दाखला हे आणि आधार कार्ड, हे दोन जरी तुमच्याकडे कागदपत्र असले तरीसुद्धा चालेल. विनंती अर्ज आणि तुमच्याकडे जेवढे कागदपत्र आहेत तेवढे कागदपत्र आणि त्यासोबत तुम्हाला आणखीन एक कोऱ्या कागदावर एक अर्ज लिहायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, तुमचं नाव, तुमचा पत्रव्यवहाराचा पत्ता, मोबाईल क्रमांक, आधार क्रमांक आणि तुम्हाला काय लिहायचं आहे पुढे की माझी तुमची ज्या कारणामुळे ekyc राहिले ते तुम्हाला कारण लिहायचं आहे. कोऱ्या कागदावर जो अर्ज लिहायचा आहे ते तुम्हाला मी सांगत आहे. हां, आता त्यामध्ये तुम्हाला लिहायचं आहे की अशा अशा कारणामुळे माझी ekyc राहिली आणि माझे हप्ते राहिलेले आहेत. तर आता मी विनंती अर्जासोबत हा अर्ज जोडत आहे आणि माझ्याकडे जेवढे कागदपत्र आहेत तेवढे मी जोडत आहे. तुमच्याकडे जे कागदपत्र आहे त्याचं तुम्हाला न-, तिथे नमूद करायचं आहे सविस्तर की तुम्ही आधार कार्ड जोडत आहे, रेशन कार्ड जोडत आहे किंवा जन्म दाखला किंवा शाळा सोडल्याचा दाख-, दाखला जोडत आहे, ते तुम्हाला हे लिहायचं आहे कोऱ्या कागदावर. नंतर तुम्हाला म्हणायचं आहे की एवढे, एवढेच कागदपत्र माझ्याकडे आहे आणि हे मी दोन अर्ज लिहित आहे, तरीसुद्धा माझी ekyc ही मान्य करावी कारण की मी पात्र गरजू महिला आहे. नंतर तुम्ही काय करायचं आहे की माझे राहिलेले हप्ते मला मिळावे, नंतर मला यापुढे पण सर्व नियमित हप्ते मिळावे अशी मी तुम्हाला विनंती करत आहे. आणि हे जे अर्ज आहे ते तुम्हाला कुठे द्यायचे आहे त्यासाठी तीन पर्याय आहेत. महिला व बालविकास विभाग कार्यालय किंवा पंचायत समिती कार्यालय किंवा जिल्हाधिकारी कार्यालय किंवा चौथा पर्याय सांगते आहे लाडकी बहीण आपलं अंगणवाडी कार्यालय. या चार कार्यालयांपैकी तुमचे कागदपत्र आणि हे दोन्ही अर्ज जिथे तुमचे घेतील तिथे तुम्हाला जाऊन हे कागदपत्र आणि अर्ज द्यायचे आहे. तर तुम्ही म्हणाल की बघा ते घेत नाही, तर हे चार पर्याय आहेत. चारही पर्यायापैकी तुम्हाला कोणीतरी तर तुमची अर्ज आणि कागदपत्र घेतील ना, तिथे जाऊन तुम्हाला द्यायचे आहेत. एवढे कष्ट एवढे श्रम तुम्हाला करावेच लागेल, तेव्हा तुम्हाला तुमचे अर्ज प्रक्रिया ही पूर्ण होईल, ekyc पूर्ण होईल. त्याला थोडासा कालावधी लागेल की तुमची ekyc प्रक्रिया पूर्ण व्हायला आणि तुमचे हे सगळे कागदपत्र सरकारपर्यंत पोहोचायला. मग तुम्हाला राहिलेले हप्ते पण मिळतील आणि यापुढे येणारे पण तुमचे सर्व हप्ते तुम्हाला नियमित मिळतील. पण तुम्हाला हे सगळं करावंच लागेल लाडक्या बहिणी.